नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राजाभाऊ उगले, भूगोल अभ्यासक, राहणार कोठाळा, तालुका अंबड, जिल्हा जालना. मित्रांनो, आज 11 सप्टेंबर 2025. सातत्याने आपण सप्टेंबर महिना हा महाराष्ट्रात अतिरिक्त पावसाचा आहे हे सांगत आलेलं आहे. तर मित्रांनो, त्याची सुरुवात खऱ्या अर्थानं कालपासूनच राज्याच्या पूर्व विभागाकडून अगदी नागपूर विभाग जो असेल यामध्ये गडचिरोली आहे, चंद्रपूर आहे, भंडारा आहे, गोंदिया आहे, त्याबरोबर नांदेडला चा जो भाग आहे तेलंगणा लागून या भागात सुद्धा काल जबरदस्त असा पाऊस झाल्याच्या नोंदी आपल्याला मिळालेल्या आहेत. तर मित्रांनो, त्याची सुरुवात ही काल 10 सप्टेंबरपासूनच झालेली आहे आणि आपण सांगितलेलं आहे की 11-12 तारखेला सुद्धा राज्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये पाऊस राहणार आहे. तो कसा आणि कुठे राहणार आहे या संदर्भातली माहिती आपण आज पाहणार आहोत. आणि त्यानंतर मित्रांनो, 13 आणि 14 या ज्या दोन तारखा आहेत महाराष्ट्रासाठी, या खरोखरच महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी स्वरूपाचा पाऊस घेऊन येत आहेत. म्हणून माझ्या सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, फॉलो करा, लाईक करा आणि शेअर करा. तर मित्रांनो, राज्यामध्ये आज 11 तारखेला कसा पाऊस असेल, कुठे असेल आणि कुठल्या सिस्टीममुळे हा पाऊस पडणार आहे हे जाणून आपण घेऊ. तर मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे पूर्वेकडील जो बंगालचा उपसागर आहे या ठिकाणी लो प्रेशर सिस्टीम विकसित झालेली आहे विशाखापट्टणम नजीक. आणि जेव्हा आंध्र प्रदेशच्या जवळ एखादी लो प्रेशर सिस्टीम विकसित होते तेव्हा त्या लो प्रेशर सिस्टीमचा सरळ परिणाम हा राज्यावर होत असतो, महाराष्ट्रावर होत असतो. का होतो या पाठीमागची भूमिका आहे मित्रांनो. या लो प्रेशर सिस्टीम, ही लो प्रेशर सिस्टीम जी असते ही पूर्वघाट क्रॉस करून जेव्हा आंध्र आणि तेलंगणात येते, तेलंगणामध्ये येते, तेव्हा या लो प्रेशर सिस्टीमला कुठल्याही पद्धतीचा अडथळा या वाऱ्यांना राहत नाही. बाष्पयुक्त जे वारे असतात या वाऱ्यांना राहत नाही. त्याचबरोबर अरबी समुद्रातून सुद्धा मोठ्या प्रमाणावर बाष्प पुरवठा या सिस्टीमला होत असतो आणि बंगालच्या उपसागरातील बाष्प पुरवठा होत असतो. त्यामुळे दोन्ही कडलं हा बाष्प पुरवठा याचा पूर्ण प्रभाव हा महाराष्ट्रामध्ये निर्माण होतो. शिवाय ढगांची पातळी ही महाराष्ट्रामध्ये या लो प्रेशर सिस्टीमची खाली खाली येते. म्हणून राज्यात आंध्र प्रदेशजवळ जर एखादी लो प्रेशर सिस्टीम विकसित झाली तर त्याचा थेट परिणाम हा विशेषतः मराठवाड्यावर होत असतो. मराठवाड्यात मोठ्या प्रमाणावर त्याचा परिणाम होताना दिसतो. तर आज मित्रांनो, धाराशिव, सोलापूर, सांगली आणि कोल्हापूरच्या, साताऱ्याच्या या भागामध्ये आज दक्षिण राज्याच्या दक्षिणेकडील पट्ट्यामध्ये पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये विशेषतः सोलापूर, धाराशिव, लातूरचा दक्षिण भाग, त्यानंतर इथं सांगली, कोल्हापूरचा पूर्वेकडील भागात मोठ्या प्रमाणावर पाऊस राहणार आहे. म्हणजे संपूर्णपणे दक्षिण पट्ट्यामध्ये आज पावसाची नोंदी होणार आहेत. थोडासा पूर्व जो भाग आहे मराठवाड्याचा, यामध्ये नांदेड वगैरे या भागात हिमायतनगर असेल, किनवट असेल, माहूर असेल, भोकर असेल, मुदखेड आहे, कंधार आहे, या ठिकाणी पाऊस राहील. चंद्रपूर आहे इकडं, त्यानंतर पूर्व विदर्भामध्ये भंडारा, गोंदिया या ठिकाणी सातत्यानेच पाऊस असतो. हा पावसाचेच प्रदेश आहे, त्यामुळे या भागात पाऊस राहील. आणि पूर्वेकडील भागापेक्षा आज दक्षिण पट्ट्यामध्ये राज्याच्या दक्षिणेकडील भागात जास्त पावसाच्या ॲक्टिव्हिटीज राहतील हे मात्र निश्चित. पण मित्रांनो, त्यानंतर 12 आणि 13 तारीख, तर 12-13 तारखेला सुद्धा राज्याच्या याच भागात पाऊस सक्रिय राहील. परंतु 13 आणि 14 तारीख, 13 आणि 14 तारीख आपल्यासाठी खास मी घेऊन आलेलो आहे. 13 आणि 14 तारखेला राज्यात कशा आणि कुठल्या पद्धतीने पाऊस राहील त्या संदर्भातला आढावा आपण घेणार आहोत. तर मित्रांनो, 13 आणि 14 तारखेला जवळपास संपूर्ण राज्यात तीव्र पावसाच्या ॲक्टिव्हिटीज वाढत आहेत. विशेषतः या पावसाचा जो जोर असणार आहे किंवा या प्रणालीचा जो केंद्रबिंदू असणार आहे हा सोलापूर विभाग असणार आहे. म्हणजे पुणे विभागातील जे सोलापूर आहे, या सोलापूर विभागात विशेषतः दक्षिण महाराष्ट्र जो आहे यामध्ये अगदी अहिल्यानगर पासून दक्षिणेकडील भाग, बीड असेल, जालना असेल, हिंगोली, नांदेड, वाशिम, सर्वच यवतमाळ, हा सर्व दक्षिण पट्टा या पावसाच्या तीव्र हालचालीचा केंद्रबिंदू बनलेला आहे. 13 आणि 14 तारखेला या संपूर्ण भागात मोठ्या प्रमाणावर पावसाची ॲक्टिव्हिटीज वाढणार आहेत. अगदी नद्यांना पूर येणे, पिकांची नासाडी होणे, अतिरिक्त पाऊस होणे यासारख्या गोष्टी या ठिकाणी होऊ शकतात. मित्रांनो, हा जो संपूर्ण घाट आहे यामध्ये अगदी सिंधुदुर्ग ते इकडं पालघरपर्यंत हा संपूर्ण पश्चिम घाटात सुद्धा पाऊस ॲक्टिव्ह राहणार आहे. या कालखंडात विशेषतः दोन महत्त्वाच्या नद्या या घाटातून वाहतात, एक आहे गोदावरी आणि दुसरी आहे जिला आपण भीमा म्हणू. या दोन्ही नद्यांच्या पाणलोट क्षेत्रामध्ये जबरदस्त असा पाऊस होणार आहे, पण परत एकदा या नद्यांना पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्यानंतर कोल्हापूर या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणावर पावसाची ॲक्टिव्हिटीज राहणार आहेत, त्यामुळे पंचगंगा परत एकदा धोक्याची पातळी ओलांडू शकते. साधारणतः मित्रांनो 2 दिवस 13 आणि 14 तारखेला या ॲक्टिव्हिटीज अतिशय तीव्र असणार आहेत, त्यामुळे संपूर्ण राज्यासाठी 2 दिवस हे धोक्याचे आहे. तर मित्रांनो, हा घाट विशेषतः पावसाच्या नोंदी होणार आहेत. नाशिक जिल्ह्यामधील जो पश्चिम भाग आहे, आपण नेहमी सांगितलेलं आहे की नाशिक जिल्ह्याच्या पश्चिम भागात पाऊस जास्त असतो. यामध्ये इगतपुरी आहे, त्र्यंबक आहे, वाडा तालुका आहे, पण वाड्याचा जो पाणी आहे ते अरबी समुद्राला जाते, त्याचा फारसा फायदा आपल्या महाराष्ट्राला किंवा गोदावरीला होत नाही. परंतु नाशिकचा जो पश्चिम पट्टा आहे यामध्ये सिन्नर आहे वगैरे हे सर्व तालुके जे आहेत, चांदोड आहे, निफाड आहे, येवला आहे, कोपरगाव आहे, वैजापूर आहे, नांदगाव आहे, या भागात पावसाच्या थोड्याशा ॲक्टिव्हिटीज या कालखंडात थोड्या कमीच राहणार आहेत. पाऊस होणार आहे, नाही असं नाही, परंतु फारसा पाऊस आपल्याला या प्रणालीमध्ये सुद्धा या ठिकाणी दिसत नाही, कारण सातत्यानेच हा भाग कमी पावसाचा राहिलेला आहे या वर्षीच्या सीझनमध्ये. त्यानंतर उत्तरेकडला जो भाग आहे आपला नंदुरबार, धुळे, जळगाव हा जो पट्टा आहे ज्याला उत्तर महाराष्ट्र म्हणू, या लो प्रेशर सिस्टीममुळे मी पाठीमागे सुद्धा सांगितले होते की या कोपऱ्यात राज्याच्या थोडेसा या प्रणालीचा प्रभाव आपल्याला कमी दिसतो. उत्तरेकडील साईडला थोडासा कमी आहे, जळगाव थोडासा प्रभावित होणार आहे, अकोला होणार आहे, त्यानंतर अमरावती वगैरे जो भाग आहे या भागात सुद्धा पाऊस राहणार आहे, बुलढाण्यात राहणार आहे, जालना संपूर्ण तालुक्यात, यामध्ये अंबड आहे, परतूर आहे, घनसावंगी आहे, मंठा आहे, सर्व आहेत. आमची गेवराई लागूनच असलेला तालुका आहे. बीड जिल्ह्यातील सर्व तालुक्यामध्ये पाऊस राहणार आहे. अगदी आष्टी, पाटोदा, जामखेड, धारूर, केज धारूर हा घाटाचा परिसर आहे, या ठिकाणी सुद्धा पाऊस पडणार आहे. परळी वैजनाथ आहे, माजलगाव आहे, पाथरी, परभणी जिल्ह्यातील पाथरी आहे, मानवत आहे, या सर्व तालुक्यामध्ये सोनपेठ, पूर्णा, पालम हे सर्व तालुके परभणी जिल्ह्यातील सुद्धा सेलू आहे, या भागात सुद्धा पाऊस हा राहणार आहे. लातूर जिल्ह्यात सुद्धा जवळपास सर्व राज्यातील कुठलाही तालुका हा या सिस्टीममुळे बिगर पावसाचा राहणार नाही. आणि मित्रांनो, एक गोष्ट मी तुम्हाला पाठीमागं सुद्धा सांगितलं होतं, काही खुशी काही गम अशी परिस्थिती या 2 दिवसाच्या पावसामुळे होणार आहे. बहुतांश शेतकऱ्यांना अद्याप विशेषतः हा जो आपण पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणतो, या पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये अद्याप समाधानकारक पाऊस नाही. या भागातल्या लोकांना या पावसाचा निश्चित फायदा होणार आहे. यांचे जलसाठे भरणार आहेत. राज्यातील अंतर्गत राज्यातील अद्याप लघु आणि मध्यम प्रकल्प भरलेले नाहीत, त्यामध्ये पाणी जमा होण्यासाठी हा पाऊस उपयुक्त असणार आहे. म्हणजे येणारा जो रब्बी हंगाम आहे, या रब्बी हंगामासाठी या प्रणालीमुळे निश्चित पुढे फायदा होणार आहे. परंतु चालू जी आपली पिकं आहेत शेतीतली, या पिकांची नासाडी अतिरिक्त पावसामुळे होऊ शकते, असा एक धोका सध्या तरी राज्यात निर्माण झालेला आहे. आणि बहुतांश सप्टेंबर महिना जो पाऊस पडत असतो हा रब्बी हंगामासाठी जलसाठेमध्ये पाणी जमा होत असते आणि तो जलसाठ्यातला म्हणजे सप्टेंबरमधला जो जलसाठा आहे तो रब्बी हंगामासाठी अतिशय उपयुक्त असतो आणि नेमकं तेच यावर्षीसुद्धा आपल्याला होताना दिसत आहे. अशा रीतीनं एकूण आपण राज्यातील पावसाच्या परिस्थितीबद्दल माहिती आढावा घेतला. विशेषतः दक्षिणेकडील राज्यामध्ये पावसाचा जोर अधिक राहणार आहे. मित्रांनो, या निमित्तानं मी सर्व माझ्या बांधवांना सांगू इच्छितो की आपल्या गाड्या टू व्हीलर असतील, फोर व्हीलर असतील, सुरक्षित ठिकाणी पार्क करा. गाड्या वाहून जाण्याचा धोकासुद्धा अगदी घाट परिसरामध्ये निर्माण झालेला आहे. दरडी कोसळणार आहेत. कोणी जर प्रवास करत असतील विशेषतः पश्चिम घाटामध्ये, त्यांनी सावधानता बाळगावी, कारण हा पाऊस कमी कालावधीत जास्त पडणार आहे. त्यामुळे निश्चितच आपल्या जीविताला धोका निर्माण होऊ शकतो. हा एक संदेश लक्षात घ्यावा आणि त्या पद्धतीनं आपलं नियोजन करावं. धन्यवाद.